मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मंगळवारपासून विशेष अधिवेशन सुरू होत आहे. राज्य मागासवर्ग आयोगाकडून राज्यभरात करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल सरकारला सादर केलाय आणि याच अहवालाच्या आधारे सरकार मराठा समाजाला 10 ते 12% आरक्षण देण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. त्याबाबतचा हा रिपोर्ट बघूया.
विशेष अधिवेशन आपण घेतलंय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी.
हे सगळं झुलवलं जाते, भुलवलं जाते, बरं का? यातनं हाताला काही लागणार नाही.
आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा.
20 फेब्रुवारीच्या विशेष अधिवेशनात स्वतंत्र मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब होणार आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभर सर्वेक्षण करण्यात आलं. त्याबाबतचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सादर केलाय. विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात चर्चा करण्यात येणार आहे. कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण येणार असल्याचं बोललं जात आहे.
विधानसभेमध्ये विशेष अधिवेशन आपण घेतलंय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. ओबीसी किंबहुना इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही नुकसान न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी खास विशेष अधिवेशन उद्या.
त्यांनी काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत. हे सगळं झुलवलं जाते, भुलवलं जाते, बरं का? यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
2018 मध्ये भाजप शिवसेना युती सरकारच्या काळात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्यात आलं होतं. तत्कालीन राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयात वैध ठरलं होतं. मात्र हे मराठा आरक्षण 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवलं. निवृत्त न्यायाधीश MG Gaikwad यांच्या अध्यक्षतेतील राज्य मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण, निवृत्त न्यायाधीश सुनील शुक्रेंच्या अध्यक्षतेतील राज्य मागासवर्ग आयोगाकडून सर्वेक्षण, आरक्षणासाठी 45,000 नागरिकांचं सॅम्पल सर्वेक्षण, सुमारे 2.5 कोटी नागरिकांचं सॅम्पल सर्वेक्षण, मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा अहवाल, मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं सर्वेक्षणाद्वारे समोर आल्याची माहिती. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे 2018 मध्ये आरक्षण लागू. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे 20 फेब्रुवारी 2024 रोजी आरक्षण लागू करणार. मराठा समाजाला शिक्षणात 12% तर नोकरीत 13% आरक्षण. मराठा समाजाला 10 ते 12% आरक्षण देण्याची शिफारस.
2018 मध्ये दिलेलं मराठा आरक्षण मे 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द. सुप्रीम कोर्टानं ज्या त्रुटींवर बोट ठेवलं होतं त्या दूर केल्याची माहिती.
महाराष्ट्र सरकारनं या संदर्भामध्ये उद्या अधिवेशन बोलावलेलं आहे आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं जे आश्वासन संपूर्ण मराठा समाजाला दिलेलं आहे त्या आश्वासनावर महाराष्ट्र सरकारनं कायम राहावं. अधिवेशनामध्ये जे आता माननीय मुख्यमंत्री म्हणाले त्याबद्दल सकारात्मक निर्णय येईल अशी अपेक्षा आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणाचं त्यांनी शपथ घेतली होती, तर मला वाटतं उद्या जे अधिवेशन आहे यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे महाराष्ट्र सरकार देईल आणि असं आरक्षण देईल की पुन्हा एकदा मराठा समाजाचा मनस्ताप होणार नाही किंवा जे काही आंदोलन सुरू आहे ते सर्व आंदोलन कमी होतील असं मला वाटतं.
एकीकडे राज्य सरकारनं मराठा समाजाला टिकणारं स्वतंत्र आरक्षण देण्याचा निश्चय केला, तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित न झाल्यास 21 फेब्रुवारीपासून आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार असल्याचा इशारा देखील मनोज जरांगे यांनी दिलाय.
ओबीसीतून मराठ्यांना 50%च्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी आहे त्या बाजूनं बोलावं. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही तर असं होणार नाही. तुम्हाला अधिसूचना त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. नसता 21ला आंदोलनाची दिशा ठरणार आहे, मग मात्र बोलणंसुद्धा बंद होऊ शकतं.
त्यांनी कृपया अशा प्रकारचे शब्द कुठल्याही नेत्याच्या बाबतीत वापरू नये, कारण त्यांच्या बोलण्यामुळे समाजामध्ये द्वेष निर्माण होऊ शकतो. वारंवार वारंवार आंदोलन करून पूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेचं आणि समाजाचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्याकरता वारंवार ती ही भूमिका घेत आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी समाज असो किंवा मराठा समाज असो, या दोघांच्याही मनामध्ये एक भीतीचं वातावरण, संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं ही सूचना मी त्यांना करेन.
दरम्यान आरक्षणावरून खासदार उदयनराजे भोसलेंनी देखील महत्त्वाचं विधान केलंय. आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्यांना मदत करण्याचा विचार आणायला हवा असं उदयनराजेंनी म्हटलंय. तर शासनाने जरांगे पाटलांना दिलेलं आश्वासन वेळेत पाळलं पाहिजे असा सल्ला देखील शाहू महाराजांनी दिलाय.
मंडल आयोग म्हणा, त्यावेळेस त्याचं म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, ते फक्त बॅकवर्ड क्लासला न लागू करता मग कोणी पण असू दे, कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती जरी असला तर जो आर्थिकदृष्ट्या तो सक्षम नाही आहे त्यांना मदत करणं त्यांचा विचार आहे.
शासनाचा आणि त्यांचा संवाद चालू असताना शासन त्यांना काय काय त्यांनी जे शब्द दिले ते असतील मला माहीत नाही, किंवा त्यांचं काय बोलणं झालं तेही मला माहीत नाही. पण कधीकधी त्यांना वाटतं की ते पाळल्या जात नाहीत, कमीत कमी टाईमशीर पाळल्या जात नाहीत, तर ते टाईमशीर पाळावेत अशी अपेक्षा आहे.
मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतरही राज्य सरकारची कसोटी लागणार आहे. मराठा समाजाला दिलेलं वेगळं आरक्षण न्यायालयात खरंच टिकणार का? सगळे सोयरेबाबत मनोज जरांगेंच्या मागणीचं सरकार काय करणार? त्यामुळे विशेष अधिवेशनापासून प्रश्न सुटणार की त्यानंतरही प्रश्न चिघळणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.